दैनिक युवा ध्येय वर्धापन दिनानिमित्त दिले जाणारे विविध क्षेत्रातील पुरस्कार जाहीर. शिवानी अनिकेत जोग यांना कला क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल पुरस्कार जाहीर. अहिल्यानगर युवा ध्येय. नमस्कार. ध्येय उद्योग समूह पुणे आणि दैनिक युवा ध्येय वृत्तपत्राच्या वर्धापन दिनानिमित्त दिले जाणारे विविध क्षेत्रातील पुरस्कार नुकतेच ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष व दैनिक युवा ध्येयचे संपादक श्री लहानू सदगीर यांनी जाहीर केले. या पुरस्कारात सावेडी अहिल्यानगर येथील शिवानी अनिकेत जोग यांना राज्यस्तरीय ध्येय लेडी आयडॉल पुरस्कार जाहीर झाला आहे. त्यांचे स्वतःचे आर्ट अँड हॉबी क्लासेस या नावाने क्लासेस आहेत. तसेच ऑनलाईन आणि ऑफलाईन स्वरूपात शिकवत आहेत. कला या क्षेत्रात उल्लेखनीय कार्य तसेच भरीव योगदान दिल्यामुळं त्यांच्या या कार्याची दखल घेत त्यांना राज्यस्तरीय ध्येय लेडी आयडॉल पुरस्कार जाहीर झाला आहे. सदर पुरस्काराचे वितरण दैनिक युवा ध्येय वर्धापन दिनानिमित्त अहिल्यानगर इथं प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे. शिवानी जोग यांना राज्यस्तरीय ध्येय लेडी आयडॉल पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल समाजातील विविध स्तरातून त्यांचे अभिनंदन केले जात आहे.